महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखर म्हणजे कळसुबाईचं शिखर. हे आता मी तुम्हाला नव्यानं सांगायची काही गरज नाही, पण कळसुबाई हे नाव का पडलं याचा इतिहास मी काल परवा युट्यूबवर जाणून घेत होते. दोन इंटरेस्टिंग गोष्टी आहेत, त्यातली एक अतिशय इंटरेस्टिंग आहे, ते मी तुम्हाला सांगते की कळसू नावाची जी काही बाई होती तिथं खेडेगावात, ती एका पाटलांच्या घरी काम करत होती जेवण बनवण्याचं. आणि कळसूचा असा नियम होता की मी जेवण वगैरे घरातील जी काय आहे ती सगळी कामं करणार, पण मी अजिबात भांडी घासणार नाही. ठीक आहे म्हणाली पाटलीनबाई, जेवण बनवण्याचं काम कर. पण एक दिवशी पाटलींच्या घरात पाहुणे आले होते खूपच, आणि ते पाहुण्यांच्या व्यापात पाटलीनबाई म्हणाले की आज जरा कामाचा खूपच जास्त लोड आहे, तर तू आज भांडी घास आजचा दिवस. जो काय कळसुबाईला राग आला, ती घरातनं जे काय बाहेर पडली ती चालतच राहिली, चालतच राहिली, चालतच राहिली आणि चालता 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 बघते तर वर शिखरावर जाऊन पोचलेली. आणि तेव्हापासून मग काय कळसुबाईचं शिखर महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखर. मग हा इतिहास जाणून घेतल्यानंतर माझ्या डोक्यात एक विचार असाच येऊन गेला की मम्मी पण मला भांडी घासायला लावते कधी कधी घरी गेल्यानंतर. मग मला जर राग आला आणि मी शिखरावर सोडा, शिखर काही जाणार नाही एवढा रागा रागात, एवढा काय राग येत नाही, पण जर मी रागाच्या भरात कुठेतरी गटारीवर वगैरे जाऊन बसले तर इतिहासात त्या गटारीला माझं नाव देतील का, असाच एक बालिश मनाला बालिश विचार येऊन गेला. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा. Okay, bye.